पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव आदि शक्तिमुक्ता श्री गुरु वक्ते महाराज की सद्गुरु जोग महाराज की जय. अस्ति भाती. प्रकाश तिसरा, शब्दप्रमाण निरूपण, हेडिंग क्रमांक 14 मधील उर्वरित भाग. बघा, घटे रूपम या वाक्य में भी घटत्व को त्यागी के व्यक्ति मात्र की प्रतीति होवे है. काहे ते गेहे घटः या वाक्य ते गेह की आधेत. हा, हे स्पष्टीकरण करायचं ना राहिलं? काय ते? हा बघा, आता बघा, मन लावून ऐका. तुम्ही खूप नशीबवान आहे की तुम्हाला प्रभाकर काय ऐकायला मिळतो बरोबर. एवढी इतक्या सोप्या भाषेमध्ये इतकं मोठमोठं शास्त्र जे बुद्धीला खास व्यायाम आहे बुद्धीचा आहे, एकदम सूक्ष्मता येते बुद्धीला, त्यामुळे खूप तयारी करा याची. आता बघा, गेहे घटः या वाक्य में गेह की आधेयता घट पदार्थ में प्रतीत होवे. थोडंसं तात्विक बोलतात, माझ्याकडे लक्ष द्या. गेहे घट, घरामध्ये घट, घरामध्ये काय आहे किरण? घट आहे. गेहे घट, ज्याच्यावर राहत असते पोरं त्याला आधार म्हणतात. ज्याच्यावर राहते त्याला काय म्हणतात? मग घट कशावर राहिला? घरावर राहिला किंवा घरात राहिला. मग आधार कोण झाला? हा, घर. आणि जे राहत असते त्याला आधेय म्हणतात, म्हणजे आधारानं राहणार. मग आधेय कोण झालं? घड झाला. घर झाला आधार आणि घड झालं आधेय. आधेय म्हणून यांचा एक आता यांची म्हणजे आता बघा, या वाक्य ते गेह की आधेयता घट पदार्थ में प्रतीत होवे हे. गेह तर आधार आहे ना, मग आधेय कोण आहे? मग घराची आधेयता कुठं प्रतीत होते? घटाच्या ठिकाणी. पण घटाची आधारता कुठे प्रतीतीला होणार? मग घराच्या ठिकाणी. कळालं ना? घराच्या ठिकाणी काय राहिली? आधारता. आणि घटाच्या ठिकाणी काय राहिली? आधेयता. कळालं काय? तर या वाक्य ते गेह की आधेयता घट पदार्थ में प्रतीत होवे हे. घराची आधेयता कुठं प्रतीतीला होते बोला? घट पदार्थाच्या ठिकाणी प्रतीत होय. और हा, हे झालं आता गेहे घट, बरोबर. आता बघा, घटत्व जाती में अपना आश्रय व्यक्ती की आधेयता है.
तुम्ही सांगता हे काय नवीनच आला? नवीन नाही ना, नियम तोच. ज्याच्या ठिकाणी राहतं त्याला आधार म्हणतात आणि जे राहतं त्याला आधेय म्हणतात. मग घटाच्या ठिकाणी घटत्व राहते की नाही? मग घटत्व काय झालं? आधेय. आणि घट काय झाला? आधार. कारण घटत्व घटाच्या ठिकाणी राहते, म्हणून मग घटाची आधेयता घटत्वाच्या ठिकाणी राहील, बरोबर ना? घटत्व जाती में अपना आश्रय व्यक्ती की आधेयता है. व्यक्ती कोण आहे रे? घट. घटाची आधेयता कुठं राहील? घटत्वाच्या ठिकाणी. आणि घटत्वाची आधारता कुठं राहील? असं एकदम सोपं कार्यक्रम. गेह की आधेयता बाधित आहे की नाही? बघा, गेहाची आधेयता घटाच्या ठिकाणी आहे की नाही? आहे, पण घटत्वाच्या ठिकाणी आहे का? घटत्वाच्या ठिकाणी आधेयता नाही का? आहे, पण घटाची आहे. कारण घटत्व घरात नाही राहत, घटात राहत. म्हणून घटाच्या ठिकाणी घराची आधेयता आहे आणि तीच आधेयता घटत्वाच्या ठिकाणी बाधित आहे की नाही? घटत्वाच्या ठिकाणी सुद्धा आधेयता आहे, पण कोणाची? घटाची आहे. पण मग तुम्ही गेहे घटा हा म्हणता की नाही? मग घटपदाची शक्ती तर घटत्व आणि घटात आहे ना, पण घटत्व कुठं राहते? घराच्या ठिकाणी. त्याच्या ठिकाणी जी आधेयता आहे ती तर घट व्यक्तीची आहे, घराची आधेयताच नाही. पण शब्दप्रयोग तर काय आहे? गेहे. पण मात्र तुम्ही अर्थही घेताना असा अर्थ घेतच नाही की घटत्व घराच्या ठिकाणी राहते. अर्थ तुम्ही घट राहते घराच्या ठिकाणी असंच म्हणता. आता हे आधेयताच्या दृष्टीनं बोलले. हा, आधेयताच्या दृष्टीनं बोलले तर घटत्व काढावं लागलं. आता आधारतेच्या दृष्टीनं बोलणार आणि गेहत्व काढून टाकणार. अशी बुद्धी कशी अशी फिरली पाहिजे एकदम अशी. हा, आधेयता बाधित आहे यातही कोण कमेंटच करू नये खाली महाराज कोपऱ्यात ठेवा म्हणून. पोरं मॅट होती भरती करा लागती नाही. एका जणांनी केली कमेंट, महाराज विचार हगर कोपऱ्यात ठेवून द्या म्हणे, ते पागल होती म्हणे पोरं. तर मग MPSC, UPSC, CA ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षा सगळ्या कॅन्सल करून टाकायला पाहिजे, कारण तिथं पागल व्हायचे धंदे आहेत की नाही. कायले एवढ्या MPSC आणि UPSC पाहिजे, ते TAT म्हणतात का त्याला? का रे, तीच तर भेजा खायला खाऊन राहिली माणसाचं, आहे की नाही? काय TATच म्हणतात ना? अधिक कोणती असते शिक्षकाला अलायबल करणारी परीक्षा? TETच असेल ना. मी AT मला येऊन नाही राहिलं ते TET. NET SET शिक्षकाच्या अलाबे त्याला पाहिजे का? म्हणजे D.Ed झाला तरी नेट सेट द्यायला लागतं.
ते पुढचं झालं. समजा आता डीएड झाली, मग नेट सेट पाहिजे का? का रे शिवम? TET माहिती आहे ना? नेट सेट तर PhDशी जॉईंट आहे ना त्याचा. मग पुढचा मस्त ते आम्ही कसं आमच्या लेवलनं बोलून राहिलो, तू तुझ्या लेवलनं बोलतो. लेवलचा फरक आहे, दुसरं काही नाही झालं. ते बोलणं योग्यच झालेलं आहे. बघा रे माता, हा तर आधेयता बाधित आहे. घटत्वाच्या ठिकाणची आधेयता पूर्व गेह सापेक्ष बाधित आहे की नाही? हा, घटाच्या दृष्टीनं घटत्वाच्या ठिकाणी आधेयता आहे, पण घराच्या नाही. यातई घटत्व कु त्यागी के व्यक्ती मात्र में गेहे की आधेयता संबंध बोधन करिये. कळालं का? घराची आधेयता मग घटात आहे की घटत्वात आहे? घटात आहे, घटत्वात नाही. घटत्वात आधेयता आहे पण ती घटाची आहे, घराची नाही. घराची आधेयता कुठं आहे? घटाच्या ठिकाणी. आणि तसंच आता घटाची आधारता कुठं आहे? घराच्या ठिकाणी. घरत्वाच्या ठिकाणी आहे का? घरत्वाच्या ठिकाणी आधारता आहे पण घराची आहे, घटाची नाही. तैसे गेह पदार्थ में गेहत्व का त्याग हुए है. हा हा मग ते समजून घ्यावं तुम्ही. इथे त्यांनी स्पष्ट केलं नाही पण आपण बोललो. आता दुसरं उदाहरण स्पष्ट करता. घटे रूपम या वाक्य में घटत्व को त्यागी के द्रव्य रूप व्यक्ति मात्र में रूप का अधिकरणता और रूपत्व को त्यागी के गुणमात्र में घटकी गुणमात्र में घटकी आधेयता प्रतीत हुए. वर रूप का लिहिलं का? लिहिलं नसेल तर लिहून घ्या. रूप की अधिकरणता असं करा. द्रव्य रूप व्यक्ती मात्र में रूप की अधिकरणता. वरच्या ओळीत नेमकी खालून दुसरी ओळ दिसलं का? बघा आता घटे रूपम. चला या वाक्याचं बी ऑपरेशन करा. गे हे घटाहा प्रमाणे घटे रूपम या वाक्य में बघा आता या वाक्यात काय असेल बरोबर? घटे रूपम, रूपाच्या ठिकाणी का रूप काय आहे? आधेय आहे. आणि घट काय आहे? आधार आहे. मग घटाची आधेयता कुठं राहील? रूपाच्या ठिकाणी. रूपत्वाच्या ठिकाणी राहील का? रूपाची आधारता कुठं राहील? घटाच्या ठिकाणी राहील. घटत्वाच्या ठिकाणी राहील का? रूप घटावर आहे की घटत्वावर आहे? हा, बस तसंच समजून घ्या. घटे रूपम या वाक्य में भी घटत्व को त्यागी के द्रव्य म्हणजे कोण? घट है ना. द्रव्यरूप व्यक्ती मात्र में रूप की अधिकरणता आहे ना. रूपाची अधिकरणता फक्त घटाच्या ठिकाणी राहील का घटत्वाच्या ठिकाणी राहील? रूपत्व कु त्यागी के गुणमात्र में घटकी आधेयता. म्हणून घटाची आधेयता पूर्व रूपाच्या ठिकाणी आहे का रूपत्वाच्या ठिकाणी आहे? कारण घटाच्या ठिकाणी रूप राहते की रूपत्व राहते? घटा म्हणजे घटाची आधेयता कुठं राहिली का रूपत्वाच्या? रूपत्वाच्या ठिकाणी आधेयता नाही का? आहे. कोणाची? हा, रूपाची. कारण रूप आधार आहे ना त्याचा. प्रतीत होवे हे काय ते घट पदार्थ की आधेयता वाला रूप पदार्थ आहे. बरोबर. घट पदार्थाच्या आधेयतेने युक्त कोण आहे? रूप पदार्थ आहे का रूपत्व आहे? रूप आहे, आधेय आहे ते. आधेयता वाला रूप पदार्थ है. यह वाक्य का अर्थ है. आणि ते बरोबर आहे ना. ता घटत्व की आधेयता किसी में है नहीं. घटत्वाची आधेयता त्याच्यामध्ये नाही आहे. यात घटत्व को त्यागी के व्यक्ती मात्र घटपद का अर्थ आहे. माता घटे रूपम म्हणतात त्यावेळेस घट आधार आहे ना, घटत्व आहे का आधार? नाही. मग घटत्व को त्यागी के, मग तरी जर शब्द उच्चारला घटपदाची शक्ती मात्र कशात आहे? घटत्व विशिष्ट घटात आहे. पण इथं घटत्व घेतलं का तुम्ही? त्याचा त्याग केला ना. मग हा त्याग करत असताना भागत्याग लक्षणं केली. घटे रूपम म्हणजे घट व्यक्तीच्या ठिकाणी रूप, जातीरहित केवळ व्यक्तीच्या ठिकाणी. हा भाव आहे बोलण्याचा आणि तसाच अर्थही होतो, कळतोही लोकांना. पण मात्र तो अर्थ कळून घेणारा मला अर्थ लक्षणेने कळाला असं म्हणतो का? नाही. याते घटत्व को त्यागी के व्यक्ती मात्र घटपद का अर्थ है. ताकी आधेयता, ता म्हणजे रे घट, ताकी आधेयता रूपत्व जाती में नाही, बरोबर. घट ता म्हणजे घट, एवढा एक शब्द लिहायला काय लिहून राहिले का? ताकी आधेयता रूपत्व जाती में नाही. शिवम, घटाची आधेयता रूपत्व जातीच्या ठिकाणी नाही. कोणा ठिकाणी आहे? असं रूपत्व जाती में नहीं, किंतु रूप व्यक्ती की आधेयता रूपत्व में है. हा, रूप व्यक्तीची आधेयता रूपत्वाच्या ठिकाणी आहे, कारण रूपत्व आधेय आहे ना, अनुरूप काय आधार आहे. मग रूप व्यक्तीची आधेयता कुठं राहील? रूपत्वाच्या ठिकाणी. पण घटव्यक्तीची आधेयता रूपत्वाच्या ठिकाणी नाही राहणार. घटव्यक्तीची आधेयता फक्त कुठं राहील? रूपाच्या ठिकाणी. आणि रूपाची आधेयता, हा, पण घटाचीच आधेयता रूपाच्या आणि रूपत्वाच्या ठिकाणी आहे असं होत.
यातई रूप पदार्थ में रूपत्व का त्याग है. कळालं का? म्हणून रूपत्वाचा त्याग केला की नाही? बरं, मग हा त्याग केला म्हणजे एका भागाचा त्याग केला ना पूर्व, मग सरळ सरळ हे कोणती लक्षणं झाली सांगा. तैसे उत्पन्नो घटः नष्टो घटः. इथं सुद्धा घटत्वाचा त्याग करावा लागेल, कारण घटत्व उत्पन्नही होत नाही आणि घटत्व नष्टही होत नाही. कारण घटत्व आहे जाती, जाती कशी असते? नित्य. आणि नित्य कशाला म्हणतात? प्राक प्रध्वंस अप्रतियोगित्वम नित्यत्वम. ज्याचा प्रध्वंस म्हणजे नाशही होत नाही आणि ज्याचा जन्मही होत नाही त्याला काय म्हणतात? नित्य. त्याला काय म्हणतात? तसे उत्पन्नो घटः नष्टो घटः इत्यादि वाक्यन में जातिरूप विशेषण को त्यागी के. जाती घटत्व, इथं घटत्व दाखवून राहिलो ना आपण. उत्पन्नो घटः नष्टो घटः, तर घट नष्ट होते आणि घट उत्पन्न होते. घटत्व उत्पन्न किंवा नष्ट होते असं मानतो का आपण? इथं जातीचा काय आहे? त्याग आहे. काय जातीचा? त्या भागाचा त्याग आहे. पण कोणी भाग त्याग म्हणत त्यागी के व्यक्ती मात्र, म्हणजे व्यक्ती म्हणजे कोण रे? अक्षय घट. व्यक्ती मात्र घटाधिक पदन का अर्थ है. घटाधिक पदाचा अर्थ फक्त व्यक्ती आहे. तर व्यक्ती कोण आहे पण? घट. काय ते? जाती नित्य है ताके उत्पत्ती नाश बने ने. जातीची उत्पत्तीही होत नाही आणि जातीचा नाशही होत नाही. जैसे पूर्व वाक्यन में विशिष्ट वाचक पदन की, मी खोडून टाकन केली आहे. जैसे पूर्व वाक्यन में विशिष्ट वाचक पदन की शक्ति बलते ही विशेष मात्र का बोध होवे है की नाही? हा बघा पूर्व पद तर विशिष्ट आहेत. घट म्हणलं की घटत्व विशिष्ट घट आला, पद विशिष्ट आहे, पण शक्ती मात्र फक्त कशात मानून राहिले? विशेषात मानून राहिले. आणि तेही शक्तिवृत्तीनच, लक्षणानं करता. विशेष मात्र का बोध होवे हे फक्त विशेषाचा बोध झाला ना. घटत्वाचा त्याग केला, कुठं रूपत्वाचा त्याग केला, कुठं गेहत्वाचा त्याग केला, विशेषण टाकलेत, फक्त कशाचं ज्ञान झालं? विशेष मात्र का बोध होवे. तैसे महावाक्यन में भी, तसंच आता महावाक्यामध्ये सुद्धा आहे, ते उद्या पाहू. ओम.